विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना कुणाची हे ठरवण्याचा अधिकार मलाच आहे असा आज निर्णय देताना सांगितलंय. यावेळी ते शिवसेना प्रमुख घटनेनुसार कोण असेल आणि ते शिवसेनेची एकोणीसशे नव्याण्णवची घटना ठरवणार असल्याचंही बोललेत. शिवसेनेची घटना हे सांगते आहे की त्यात पदरचना कशी आहे, त्यानुसारच खरी शिवसेना कुणाची याचा निर्णय घेतला आहे. एकवीस जून दोन हजार बावीस ला शिवसेनेत दोन गट पडले. सगळ्या पुरावे आणि सगळे साक्षी याचा विचार करता मी शिंदे गटाची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे ही मान्यता देतो असं राहुल नार्वेकर यांनी त्यांचा अंतिम निर्णय दिलाय. सुभाष देसाई विरुद्ध राज्यपाल या प्रकरणाचं वाचन आधी राहुल नार्वेकर यांनी केलं. दोन्ही गटांनी वेगवेगळ्या घटना दिल्या आहेत, त्यामुळे मी निवडणूक आयोगाने दिलेली घटना विचारात घेतली आहे असंही राहुल नार्वेकर यांनी आवर्जून सांगितलंय. दोन्ही गटांमध्ये पक्षप्रमुख कोण यावरून गोंधळ असल्याचं दिसलं. उद्धव ठाकरेंनी जी शिवसेनेची घटना दिली त्यावर कुठलीही तारीख नाहीये असंही विधानसभा अध्यक्ष म्हणालेत. तसंच उद्धव ठाकरे हे उलट तपासणीसाठी आलेच नाहीत, त्यामुळे त्यांचं प्रतिज्ञापत्र विचारात घेतलं गेलं नाही असंही ते बोलताना म्हणालेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना कुणाची यावर आधीही निर्णय दिला, त्यानंतर त्यांनी आपण अपात्रतेवर निर्णय देणार असल्याचं सांगितलंय. शिवसेनेची घटना त्यात दोन हजार अठरा मध्ये जी दुरुस्ती करण्यात आली ती बाब चुकीची आहे असं अध्यक्षांनी म्हटलंय. शिवसेनेची घटना त्यात दोन हजार अठरा मध्ये जी दुरुस्ती करण्यात आली ती बाब चुकीची आहे असं अध्यक्षांनी म्हटलंय. निवडणूक आयोगाने काय निकाल दिला ते देखील मी विचारात घेतलं आहे असंही राहुल नार्वेकर यांनी म्हटलं. तसंच विधिमंडळातलं बहुमत कुणाला ते देखील लक्षात घेण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. या सगळ्यासाठी योगेश कदम यांची साक्ष महत्त्वाची ठरली आहे. या सगळ्या निकषांवर खरी शिवसेना कुणाची निर्णय घेतल्याचं राहुल नार्वेकर यांनी निर्णयाचं वाचन करताना सांगितलंय. आपल्या निकालाचं वाचन सुरू करण्याआधी राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानले होते. निकाल हा बाराशे पानी आहे, त्यातली ठळक मुद्दे त्यांनी आज वाचून दाखवलेत. तसंच त्यांनी शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या वकिलांचेही आभार मानलेत. पक्षप्रमुख एकटेच निर्णय घेऊ शकत नाही, राष्ट्रीय कार्यकारिणीचा निर्णय अंतिम असतो असंही राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. दोन हजार अठराची पदरचना ही शिवसेनेच्या घटनेप्रमाणे नव्हती. पक्षप्रमुखांचा निर्णय हा अंतिम असल्याचा दावाही राहुल नार्वेकर यांनी फेटाळलाय. कुणालाही पदावरून काढण्याचा आणि पक्षातून हकालपट्टी करण्याचा अधिकार पक्षप्रमुखांना नाही असंही यावेळी राहुल नार्वेकर म्हणाले. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची हकालपट्टी मान्य करता येणार नाही. उद्धव ठाकरेंचा निर्णय मान्य करायचा झाला तर पक्षप्रमुखाच्या विरोधात बोलता येणार नाही. पक्षप्रमुखाला सगळेच अधिकार देणं हे लोकशाहीसाठी घातक ठरू शकतं असेही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय वाचन समयी सुचवलेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना कुणाची हे ठरवण्याचा अधिकार मलाच आहे असा आज निर्णय घेताना सांगितलं. नार्वेकरांनी दिलेल्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा sudarshan marathi.